तर मित्रांनो, आपण पाहिलेलं आहे की मागील अनेक दिवसापासून नवी मुंबईमध्ये सगळ्यात महत्त्वाची चर्चा होते ती म्हणजे सिडकोच्या माझे पसंतीचे सिडकोचे घर या योजनेची. कारण नवी मुंबईतील विविध नोड्समध्ये या योजनेअंतर्गत वेगवेगळ्या उत्पन्न गटासाठी 1 BHK आणि 2 BHK घरे उपलब्ध करून दिलेली आहेत, जी नवी मुंबईतील वेगवेगळ्या नोड्समध्ये उपलब्ध करून दिलेली आहेत. परंतु आपण पाहिलेलं आहे की या घरांना हवा तसा प्रतिसाद मिळालेला नाही आहे. त्याच्या किमती असतील, त्याचा कार्पेट एरिया असेल, याच्यावरून सुद्धा वाद निर्माण झाल्यामुळे कुठेतरी याला रिस्पॉन्स कमी मिळाला आहे. आणि आता कुठेतरी याचाच खूप मोठा दूरगामी परिणाम सिडकोच्या एका नवीन लॉटरीवरती होणार आहे किंवा नवीन गृहनिर्माण योजनेवरती होणार आहे. आणि तो म्हणजे तब्बल 19,000 घरांचा नवीन प्रकल्प हा सिडकोकडून रद्द करण्यात आल्याचं वृत्त आम्हाला मिळालेलं आहे. आणि नेमकं ही घरे कुठे बांधली जात होती, ती कोणत्या उत्पन्न गटासाठी होती, जी 1 BHK होती का 2 BHK होती आणि हा प्रकल्प का रद्द करण्यात आलेला आहे, या संदर्भात थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RK property news. तर मित्रांनो, आपण पाहिले की जे काही माझे पसंतीचे सिडकोचे घर योजना आहे, त्या योजनेची जे काही आता सध्या प्रक्रिया सुरू आहे आणि त्याच्यावरून जे कोणी विजेते आहेत, विजेते कुठेतरी नाराज असल्याची बाब आपण पाहिलेली आहे. घरांच्या किमती असतील, त्याचा कार्पेट एरिया असेल, याच्यामुळं आता ही सिडकोची माझे पसंतीचे सिडकोचे घर ही योजना आता अयशस्वी होताना दिसत आहे. याचे पडसादसुद्धा विधिमंडळामध्ये उमटलेले आपण पाहिलेलं आहे. परंतु आता नवीन एक बातमी पुढे आलेली आहे आणि ती म्हणजे नवी मुंबईतील नावडे नोड्समध्ये मध्यमवर्गीयांसाठी जवळजवळ 19,000 2 BHK घरांचा प्रकल्प हा प्रस्तावित होता आणि तो कुठेतरी आता रद्द करण्यात आल्याचं सांगण्यात आलेलं आहे. आता या संदर्भातलं वृत्त मित्रांनो 18 मार्च 2025च्या लोकमत या वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालेलं आहे आणि याच बातमीच्या अनुषंगाने आम्ही हा व्हिडिओ बनवत आहोत. आता सगळ्यात महत्त्वाचं टायटल काय तुम्ही बघू शकता, सिडकोने 19,000 घरांचा प्रकल्प गुंडाळला, पुढे क्वेश्चन मार्क दिलेला आहे. घरे विकली जात नसल्याने प्रशासनाचा घेतला निर्णय, म्हणजे प्रशासनाने घेतला निर्णय असं ते असेल. तर एकंदरीत नेमका सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो की आपण पाहिलेलं आहे की सिडकोने आतापर्यंत वेगवेगळ्या वसाहतीमध्ये, वेगवेगळ्या नोड्समध्ये, वेगवेगळ्या उत्पन्न गटासाठी घरे बांधलेली आहेत. त्याच्यामध्ये 1 RK पासून ते 3 BHK पर्यंतची घरे सिडकोने आतापर्यंत बांधलेली आहेत, किंबहुना काही काही ठिकाणी 4 BHKची घरे सुद्धा बांधल्याचं आपण पाहिलेलं आहे.
परंतु यातील काही उत्पन्न गटातील घरांना चांगल्यापैकी प्रतिसाद मिळालेला आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं नाव घेऊ शकतो उन्नती प्रकल्प जो उलवे या ठिकाणी आहे, त्याला सुद्धा चांगला रिस्पॉन्स मिळाला होता. त्याशिवाय घरकुल जे काय त्याला सुद्धा चांगला प्रतिसाद मिळाला आहे. घनसोलीचं घरोंदा आहे त्याला सुद्धा चांगला प्रतिसाद मिळाल्याचं पाहिलेला आहे. स्वप्नपूर्ती खारघर याला सुद्धा बऱ्यापैकी खूप चांगला प्रतिसाद मिळाल्याचं आपण पाहिलेलं आहे. परंतु काही उत्पन्न गटातील काही घरे मात्र त्यांना प्रतिसाद मिळालेला नाही आहे. त्याशिवाय EWS आणि LIG उत्पन्न गटातील तळोजा नोडमधील अनेक घरांना अद्यापही रिस्पॉन्स मिळालेला नाही आहे आणि म्हणून अनेक वर्षानुवर्षे ही घरे तशीच विक्रीविना पडून आहेत आणि याच्यामुळं सिडकोवरती आर्थिक भार पडत आहे. सिडकोचं खूप मोठ्या प्रमाणात प्रचंड नुकसान होत असल्याची बाब उघडकीस आलेली आहे. म्हणून आता जे काही घरे बंद आहेत, जी काही घरे विकली जात नाहीयेत, नेमकं त्याची पैशाची वसुली कशी करायची किंवा तो जो काही आर्थिक भुर्दंड पडतोय तो कसा सोसायचा, हा सिडकोसमोर खूप मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि काय सांगितलं बघा, तुम्ही सांगतो, तुम्हाला मी वाचून दाखवतो. सिडकोची घरे विक्री विना पडून आहेत. गेल्या 7 वर्षात बांधलेल्या 25,000 घरांपैकी जवळजवळ 7,000 घरांना ग्राहक मिळताना दिसत नाही. बघा, 7,000 घर अद्याप विक्री विना पडून आहेत आणि अलीकडे जाहीर केलेल्या 26,000 घरांना सुद्धा अपेक्षित प्रतिसाद मिळालेला नाही. परिणामी सिडकोची कोट्यवधी रुपयाची गुंतवणूक अडकून पडली आहे. ही बाब लक्षात घेऊन 2 वर्षापूर्वी, लक्षात घ्या, 2 वर्षापूर्वी नावडे नोड्समध्ये मध्यमवर्गीयांसाठी प्रस्तावित केलेली 18,820 2 BHK घरांची योजना गुंडाळण्याचा निर्णय सिडकोने घेतला आहे असे सूत्रांनी सांगितले. आवास योजनेअंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक व अल्प उत्पन्न गट घटकांसाठी घरांची निर्मिती करणारे सिडकोने तत्कालीन व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर संजय मुखर्जी यांनी मध्यमवर्गीयांना दिलासा देण्यासाठी हा निर्णय घेतलेला होता. या अंतर्गत नावडे नोडमध्ये खास मध्यमवर्गीयांसाठी 2 खोल्यांची अर्थात 2 BHK घरांची स्वतंत्र वसाहत निर्माण करण्याचा प्रस्ताव तयार केला. या नियोजित वसाहतीत 18,820 घरे प्रस्तावित होती. आता तिथे सगळ्यात महत्त्वाचं की मागील काही वर्षापासून पाहिलं की मागील काही वर्षात सिडकोने बजेटमधील घरांची मोठ्या प्रमाणात निर्मिती केली आहे, परंतु विविध नोडमध्ये मोठ्या प्रमाणात घरे विक्रीविना पडून आहेत. सिडकोच्या या धोरणामुळे मध्यमवर्गीय ग्राहक उपेक्षित राहिला आहे. आता कशा प्रकारे उपेक्षित राहिला हा खूप मोठा प्रश्न आहे. या पार्श्वभूमीवर नावडे नोड्समध्ये 2 BHK घरांची स्वतंत्र टाउनशिप उभारण्याचा निर्णय सिडकोने घेतला होता. विशेष म्हणजे 2023-24च्या अर्थसंकल्पात त्यासाठी आर्थिक तरतूद करण्यात आली होती. म्हणजे हा प्रकल्प बनवण्यासाठी 2023-24च्या अर्थसंकल्पात आर्थिक तरतूद सुद्धा केलेली आहे. आता आपण पाहिले मित्रांनो की एकंदरीत जो काही आपण वृत्त पाहिलेलं आहे त्याच्या अंतर्गत सिडको EWS आणि LIG उत्पन्न गटासाठी घरे बांधते, पण MIG आणि HIG उत्पन्न गटासाठी घरे बांधत नाही आणि म्हणून त्यांना कुठेतरी ते उपेक्षित राहू नये, जे MIG आणि HIG उत्पन्न गटातील अर्जदार उपेक्षित राहू नये यासाठी हा प्रकल्प बनवला गेला असल्याचं तत्कालीन व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर संजय मुखर्जी यांनी सांगितलं. पण आपल्याला माहिती आहे मित्रांनो, ह्याच्या पूर्वीची MIG आणि HIG उत्पन्न गटासाठी जे असंख्य घरे ही अद्यापही विक्री विना पडून आहेत. मग इथे मध्यमवर्गीयांना दिलासा देण्यासाठी हा निर्णय घेतल्याचं सांगण्यात आलेलं आहे. पण खरंच इथे मध्यमवर्गीयांना दिलासा मिळणार होता का, हाही खूप मोठा प्रश्न आहे. कारण व्हॅलीशिल्प या ठिकाणी मध्यमवर्गीयासाठी घरे बांधली होती सिडकोने, तिथे अनेक घरे विक्री विना पडून आहेत. पाम बीच मार्गावरती सुद्धा जो काही प्रकल्प आहे 2 BHK 3 BHKचा, तिथे सुद्धा अनेक घरे पडून आहेत. आणि म्हणून नेमकं ही घरे खरंच कुणासाठी बांधली जात होती हाही प्रश्न निर्माण होतो. कारण जर मध्यमवर्गीय लोक जर 2 BHK 3 BHKचे घरे घेण्यास तयार नसतील तर पुन्हा तोच निर्णय का घेण्यात आलेला आहे हाही खूप मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. तर सगळ्यात महत्त्वाचा पेच काय बघा, सगळ्यात महत्त्वाचा पेच म्हणजे आर्थिक पेच निर्माण. विशेष म्हणजे या प्रस्तावाला संचालक मंडळाची मान्यताही मिळाली होती. मात्र मागील 8 वर्षात विविध नोडमध्ये विविध घटकांसाठी बांधलेली घरेच विकली जात नसल्याने सिडकोसमोर आर्थिक पेच निर्माण झाला आहे. याच पार्श्वभूमीवर नावडेमध्ये मध्यम आणि उच्च वर्गीयांसाठी नियोजित केलेला घरांचा प्रकल्प रद्द केल्याची माहिती सिडकोतील सूत्रांनी दिली. आता पहा, म्हणजे जे कोणी मध्यमवर्गीय आहेत, जे कोणी उच्चवर्गीय आहेत त्यांना दिलासा देण्यासाठी हा निर्णय घेतला होता, परंतु मागील घरे विकली जात नसल्यानेच हा आता प्रकल्प रद्द केला जात आहे. पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हाच आहे मित्रांनो की अनेक लॉटरीतील अनेक घरे ही का पडून आहेत याचा अभ्यास सिडकोने केला आहे का? आपण पाहिले की स्वप्नपूर्ती असेल की जे काही प्रकल्प ज्यात शिल्लक घरे उपलब्ध आहेत ती घरे विकण्यासाठी सिडकोने काही हालचाली केल्या का किंवा किमतीमध्ये काही दिलासा दिलाय का, तर त्याचं उत्तर नाही असं आहे. कारण किमती अद्यापही हव्या त्या प्रमाणात कमी करण्यात न आल्याने ती घरे तशीच पडून आहेत. मग तिथे खूप मोठ्या प्रमाणात सिडकोचं आर्थिक नुकसान होत आहे. जर सिडको अशा प्रकारे जर आर्थिक नुकसान सहन करत असेल तर किमती कमी करून आर्थिक नुकसान का सहन करू शकत नाही, हाही सर्वसामान्यांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झालेला आहे. म्हणून आता जो काही नावड्यातील 19,000 घरांचा प्रकल्प आहे तो आता रद्द होणार आहे आणि जे काही 2 BHK 3 BHK घरे बांधली जात होती ती आता बांधली जाणार नाहीत. पण आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, जी काही 1 BHK 2 BHK घरे आता 26,000 घरांची लॉटरी काढली तेथील घरेसुद्धा रिकामी आहेत आणि त्याची आता नव्याने कुठेतरी लॉटरी काढण्याची तयारी होणार असल्याची माहिती मिळालेली आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं, जे जे अर्जदार माझे पसंतीचे सिडकोचे घर या योजनेमध्ये पात्र झालेले आहेत त्यांना किमतीच्या बाबतीत जाब विचारण्यासाठी किंवा कार्पेट एरियाबद्दल जाब विचारण्यासाठी दिनांक 25 मार्च सकाळी 10 वाजता वाशीतील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये मानवी साखळी बनवली जाणार आहे, जी शांततेमध्ये बनवली जाणार आहे. म्हणून नवी मुंबईचे मनसेचे शहराध्यक्ष श्री गजाननजी काळे यांनी मागील व्हिडिओमध्ये आवाहन केलं होतं की ज्या ज्या विजेत्यांना ज्यांना वाटतं की आमच्यावर अन्याय झाला आहे, ज्यांना वाटतं की आम्हाला न्याय मिळावा, त्यांनी मात्र मंगळवारी सकाळी 10 वाजता नवी मुंबईतील वाशीतील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जमावं आणि तिथे शांततेत ती प्रक्रिया पार पाडली जाणार आहे. शांततेमध्ये मानवी साखळी बनवली जाणार आहे. आता नेमका उद्या काय काय घटना घडतील, नेमका उद्या कशा प्रकारे सिडकोला हा मेसेज पोहोचवण्याचा प्रयत्न केला जाईल हे आता आपल्याला उद्या समजणार आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.